अरे आज काय योग आहे होय आई?
पहिला सोम पहिला सोमवार आहे यार.
पहिला सोमवार श्रावण महिन्याचा लगेच पहिला सोमवार.
सोमवार पहिला दिवस आला, पहिला सोमवार आला.
बळच उपवास धरायला लाव- लावावं लागतं त्यांना.
पहिला सोमवार आहे. काय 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 म्हणले?
आणि बळच उपवास धरायला लावावं लागतं त्यांना.
काय काय केले उपवासाच्या? खिचडी केली. हा, अजून अजून
खिचडीच केली, फक्त खिचडीच केली, काय हे दोडका केलाय.
दोडका पुढे ते कशाला?
खिचडी सोबत.
आई उपवासाला जमतो?
बाकी असतं ना बिनखाणार.
हा, म्हणजे भाकरी विकरी अशी खाणार आहे का?
हा, न खाणाऱ्यांना.
ज्याला नाहीच हे उपवास धरू शकत ते.
हा.
होय होय. बापरे, हा एवढी केळी आणली आता बाजारातून?
असा उपवास असतो होय कुठं?
कशी डझन आहे? अरे बटाटे काय महाग झालेत.
बापूदाजी, असा उपवास असतो का कुठं?
पन्नास रुपये घेते.
मला तर खायचंय अजून, काय सांगायचंय. पाळा पळूनच तयार झालो मी तर.
हो का, बाजरीची भाकरी ज्याला उपवास नाही त्याला. यात काय आहे? अरे बापरे, दोन दोन जागा हे केले तू.
मग उपवासवालीच आहे सगळे, एखादंच असेल खाणारी.
अहो, दोनदा हे बसली नाही ते कढईमध्ये.
हा हा
एखादंच असेल खिचडी भाकरीवाले ना.
तू भिजवली होती का?
हा, मला इकडे यायचं म्हणलं नाही पाहिजे ना.
तू भिजवली होती?
माझ्या मालकाने एक भाकर ठेवली.
अरे वा, हे गणपती बाप्पा.
नाही असतं त्यांना.
मला एक विचारायचं होतं, आई किती व्हिडिओ सांगते?
काय? दोन.
पगार आहे ते, पगार आहे.
हा हा, हे हर्षद. हे गाणे बंद कर ना. ह्या दोन पडवळावी पडलेत, ही तर काय कळतच नाही हिला. गाणे नको लावू म्हणलं तर गाण्यात लावते. मा चॅनल पण पाडायचा का तुला? म्युझिक राहून
एवढं खरं नव्हतं बोलायचं सर तुम्ही.
मग म्युझिक म्युझिक कॉपरेट टाकून बरोबर आहे का नाही?
मग काय,
असं टच केलं ते अचानक कसं वाजलं?
आणि अचानक मग मी सांगून गेलतो का नाही? आणि आवाज येतोय का नाही माझा?
आता आता ते हे चालू आहे का नाही?
काय
मग असं मा- उठून बसायला पाहिजे का नाही?
उठ. हा ना, आता तर काय निमित्तच होतंय.
मला चक्कर येते सो.
तिच्या पोटाला लागलंय, तिनं सांगितलेलं तिला करमत नाही.
ती गाणे बंद करायला
आणि मग अं, मला काय झालं का, मला मग लगेच भूक लागती बाबा, मला लगेच भूक लागती काही झाल्यावर.
भूक लागते.
आता तुम्ही मला खवळले, मला लगेच भूक लागली आता.
मला उपास आहे ना,
रात्री चिकन खाल्लं आणि आज उपवास आहे.
मला उपास आहे म्हणून आज.
मला नाही बाया,
तिला तिला तुला माळ आहे, तुला एवढं मी.
नाही बाई, मी बाळ, मी नाही बाई.
पूजा, उठून हात
मी मग केव्हाची आवरून बसली.
चल सरक सरक बाजून सर.
खिचडी खाल्ली का तू?
बापरे, काजलने आता एवढं मेनू काढलाय बाहेर. हा गँग गँग दाखवू का एकदा?
नाही काय
एक हे अजून हे आदित्य आणवणे,
नमस्कार, आज आमचं शूटिंग होतं.
आणि त्याच्यामुळे आज उपवास आहे. उपवास आहे ना तुला?
हा मग बघा आता.
हे ओले सर.
इकडे जेवायची ना.
हा, जागा पूर्णच नाही आपल्याला.
होले तुम्हाला देऊ टोले.
टोले उठून बस.
होले नाही देऊ टोले.
हा, चार्जिंग लावावं लागेल. हे केळ खायला चालू करायचं आधी. खा केळी.
होय आदित्य, खिचडी.
हा. खिचडी.
उपवासाला काय जात? खजूर, उकडलेले बटाटे, अजून तुला माहिती का, अं, जे उपवास धरतात नवरात्रीत लेडीज, त्यांना लय भारी असतं.
खजूर खायचं, उकडलेले बटाटे खायचे, खिचडी नाही खाऊ द्यायची. हा.
भगर असती ते तसले त्याची भा- भाकरी भाकरी पण असती, भाकरी पण असती.
हा, भगर, डाळीचे हो हो, था थालीपीठ पण असतात उपवासाचे.
हा असते ना.
साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण असतं आजकाल.
बाटली घेतल्या का भरून?
तुझ्याकडे दिलं की सगळं?
नाही, मी घेतलं, नाही तर मला दुसरं काही घ्यावं लागलं असतं.
तू घेतलं का? हा, खजूर न्यायचं ना.
पण ते खूप गोड मला नाही आवडत.
आले काय तेवढंच आहे का?
ती कॅरी बॅग घ्या, ही टा- टाका टाकायला.
चला.
काय हवंय अजून?
काय नेऊ अजून? अजून नाही काय नेऊ?
मी काय ही भाकरी वगैरे घेऊन जाऊ का?
ठीक आहे हा.
भाकरी घेऊन जा.
भाजी आहे त्याच्यामध्ये घे.
नाही घेऊन जा, तसं उचलून जा ना, एवढं गरम आहे नाही.
गरम आहे काय? नाही म्हणलं गरम आहे काय?
कशाचं गरम आहे? नाही नाही नको, मी आता उपवास आहे.
या जेवायला सगळेजण.
मग खाणार नाही का तुम्ही?
नाही, वाऱ्यावर जागणार आहे आता मी.
नाही.
काय आहे?
नको, अजिबात नको.
तुम्हाला उपवास नाही काय?
तुम्हाला उपवास नाही का?
तुम्ही तुम्ही
हर्षदला, हर्षद, हर्षदला.
तुला नाही तर मग तू घे.
चला वाढा बरं पटकन.
त्याने माझ्याकडे चष्मा मारला विषय.
ओ ओले सर, हात दोन या.
मला कोण
जेवण ना, खाना खिचडी थोडी उपास नाही का?
घ्या घ्या घ्या
घ्या, धरून घे खिचडी.
घ्या घ्या, तुम्ही वाडा.
वडा करा सुरुवात.
घेते.
संडल नाही बाजू करू.
कोणाला दिलंय बघितलं का वाढवायला? पूजा ढामेला. आम्ही ढमेच म्हणतो.
धामे नाही अहो, धामे ती
एक तर पहिलेच माझा हात दुखतो.
हा ना, ते आता
तिला करमत नाही दुखल्यावर.
ती ती काय म्हणते?
ती लगेच म्हणती मला करमत नाही,
हा, कशामुळं?
करमत नाही म्हणती ती. थोडस काही लागलं ना ती लगेच करमत नाही.
माग घडी घडी ध्यान त्याच्यावर होतं ना.
आणि तिचा तिचा नवरा काय माहिती का, स्टंटमॅन. किती जागा पडला असन, किती जागा मोडला असन.
मी थोडीच स्टंटमॅन. मी थोडीच आहे.
बघ आता, वान नाही तर गुण लागतो का नाही?
नाही, तसले गुण नाही लागत.
तुला फक्त खायचा गुण आहे का?
हा.
काजल चला.
किती जण आहे? वाढलं नाही एवढं.
अरे ती बोला पुंडलिका तर म्हण.
तुम्ही भर ना तू.
हा, श्रावण आहे, पुंडलिक वरदे
मी तिकडे एवढे मोठे मोठे प्लेट.
होय, हे बघितलं का?
हर हर महादेव.
हावर हावर हावर.
बम बम बोले, दिल के राज खोले.
वाघ आहे सारखं.
हर्षद, ए हर्षद, हाताने घ्यावं लागणार आता. बाकीचं हे तू काढून सगळी
वाघ कोण आहे?
फिर से कहो, फिर कहो, फिर कहो.
खिचडीवर, सगळी खिचडीवाले हाताने घे घे आता.
हा, वाघ नाही आहे.
इथं झाडू मारायचा का?
धर गं बाई.
तू खा बरं पहिले.
हा, प्लेट द्या तिकडं.
मी पण बसते आता.
एक चमचा हर्षदला घे आता.
मी मी पण बसतो. मी आता हात धुवून येतो आणि मी थांबवतो आता.
हाताने घे.